आपण आज चटपटीत असं लोणचं करणार आहे, लिंबू मिरचीचं लोणचं करणार आहे. एक किलो मिरची घेतली आहे, पावशेर लिंबू घेतले, बारीक खापा करून घेतले आहेत त्याच्या छान अशा च छोट्या छोट्या फोडी करून घेतल्यात, त्याच्यातल्या बिया काढून घेतल्यात, त्याच्यामुळं कडवटपणा येणार नाही म्हणून बिया काढल्यात. एखादी अर्धी गेली तर कडू कडू लागतं लोणचं. त्याच्यासाठी साहित्य घेतले बाकीचं. धने घेतले तीन चमचे, जिरं घेतले दोन चमचे, बडीशेप घेतली दोन चमचे, हळद पावडर घेतली दोन चमचे आणि मोहरी घेतली आपली खायची दोन चमचे, मेथीदाणा एक चमचा, एक चमचा पावडर आहे लाल तिखट आहे आणि लिंबाचा रस घेतलाय दोन चमचे आणि मोहरीची डाळ घेतली एक वाटी आणि तेल आणि मीठ. आता आपण लोण मिरचीचं लोणचं तयार करूया. छान असं कढई गरम झालेली आहे. आपण आता हे सगळं साहित्य गरम करून घेऊ. हलकंसं गरम करून घ्यायचंय थोडंसं, हलकंसं भाजून झाले. आता मेथीदाणा घालणार आहे आता याच्यात थोडासा. मेथीदाणा शेवटी घालायचा म्हणजे कडवटपणा येत नाही जरा. आता घालणार आहे मोहरी. मोहरी पण हलकीशीच घालायची. आपण याला आता थंड करून घेऊया आणि हलकी चटपटीत लोणचं तयार करूया. आपण आता मिरचीचं जरा भाजून घेऊया थोडीशी, म्हणजे पाणी कमी होईल मिरचीमधलं, म्हणजे बुरशी येणार नाही मिरचीला. चांगली भाजून घेऊया जरा थोडीशी, म्हणजे पाणी कमी झालं, कमी पाणी कमी होईल मिरचीमधलं. छान अशी मिरची करणार आहोत. याच्यात आपण घालणार आहे लिंबू. आता याला छान असं शिजवून घेणार आहे थोडंसं. याच्यात घालणार आहे तेल, एक वाटी तेल घालणार आहे. याला आता चांगलं मिक्स करून घेऊ मिरचीला.
याच्यात घालणारे हळद, लाल तिखट आणि मीठ. मीठ घालणारे अर्धी वाटी. याला चांगलं मिक्स करणार आहे आता. याला आता छान रंग येईल याला. मसाला आपण नंतर घालणार आहे याचा. थोडंसं वाफ देऊया याला जरा. छान असं मिरचीचं लोणचं झालेलं आहे. मस्त असं लोणचं झालेलं आहे आपलं. महिनाभर टिकणारं लोणचं झालेलं आहे. आपण आता काढून घेऊया याच्यामध्ये. छान असं आपलं लोणचं तयार झालेलं आहे. दोन तीन महिने सहज टिकणारं लोणचं आहे. असं करून बघा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.